हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ. तर आज ना थंडी नाही, पण का नाही वातावरण लय ढगाळ आहे. लय म्हणजे लय खराब वातावरण आहे. तुमच्याकडं कसं आहे वातावरण ते पण सांगा. तर आज मी एक खूप छान अशा अभिनेत्रीला घेऊन आलेले आहे. त्या अभिनेत्रीला तुम्ही ओळखता का नाही हे काही मला माहीत नाही. ओळखत असाल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, छान छान कमेंट करा. लाईक करायला विसरू नका, कारण काय काय लोक काय करतात, व्हिडिओ बघतात पण लाईक करायला विसरतात. तर व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कमेंट करा. सौंदर्याचं मूर्तिमंत उदाहरण आणि तमाशा प्रधान सिनेमामध्ये काम केलेली अभिनेत्री, बुगडी माझी सांडली ग या गाण्यावरती छान डान्स केलेला. वयाच्या 14व्या का 15व्या वर्षापासून नृत्य करत असलेली अभिनेत्री. कर्नाटकमध्ये जन्म झाला आणि मुंबईमध्ये त्यांचं शिक्षण झालेलं. नृत्याचे धडे लहानपणापासून घेतलेले त्यांनी. भरपूर अशा हिंदी, मराठी पिक्चरमध्ये काम केलेलं आहे. परत हिंदी सिरियलमध्ये काम केलेलं आहे. कोण असल अभिनेत्री तुम्ही ओळखलं का? सूर्यकांत मांढरे आणि त्यांची जोडी एकच नंबर. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहते ह्या सिनेमामध्ये त्यांनी दोघांनी काम केलेलं आहे. बऱ्याच सिनेमांमध्ये त्या दोघांची म्हणजे जोडी आहे. आणि पहिल्यांदा राजा गोसावीबरोबर त्यांनी काम केलेलं. म्हणजे जिथं सुरुवात झाली ना तिथं त्यांनी राजा गोसावीबरोबर काम केलेलं आहे. कोण असेल अभिनेत्री ओळखलं का तुम्ही? सौंदर्याची महाराणी आणि तमाशा प्रधान पिक्चरवरती अधिराज्य गाजवलेली अभिनेत्री. कोरसमध्ये सुद्धा त्यांनी अगोदर काम केलं. नंतर मग एकदा कोरसमध्ये काम केलं, मग नंतर म्हणल्या मी कोरसमध्ये काम करणार नाही, मला मुख्य भूमिकाच मिळाली पाहिजे. तर ती मुख्य भूमिका पण त्यांनी राजा गोसावीबरोबर केलेली आहे. बऱ्याच पिक्चर म्हणजे नृत्याचं म्हणजे तमाशाप्रधान पिक्चर बरेच केलेले आहेत. 50 वर्ष अधिराज्य गाजवणारी अभिनेत्री कोण असेल बरं? ओळखलं का तुम्ही? नसेल ओळखलं तर मी सांगणारच आहे. आणि अरुण सरनाईकबरोबर सवाल जवाबमध्ये त्यांनी जे गाणं केलेलं आहे तमाशामध्ये की स्त्रियाच्या स्त्रीकडं कोणती वस्तू दागिना आहे की नवऱ्याला तो कधी दिसतच नाही, असं त्यांनी प्रश्न विचारलेला होता. त्यावेळेस अक्षरशः म्हणजे अरुण सरनाईक बुचकळ्यात पडलेले होते. तर कोणता दागिना आहे तुम्हाला मी सांगते. नवरा मेल्यानंतर बायकोला जे उघडं कपाळ घेऊन फिरावं लागतं, तर ते नवऱ्याला कधीच दिसत नाही. बाकी मी जास्त काही बोलत नाही. तर असं त्यांनी तो सवाल केलेला होता अरुण सरनाईकांना आणि अक्षरशः अरुण सरनाईक म्हणजे बघण्यासारखा त्यांचा चेहरा झाला होता. तर तो सुद्धा सिनेमा भरपूर गाजलेला आहे. ब्लॅक व्हाईटपासून रंगीत सिनेमापर्यंत काम केलेलं ही अभिनेत्री आहे जयश्री गडकर. ज्यावेळेस त्यांना रामायणामध्ये भूमिका विचारण्यात आली की तुम्ही कौशल्याचा रोल केला पाहिजे, तर त्यावेळेस ते काय म्हणले, मी कौशल्याचा रोल करणार नाही, मला कैकेयीचा रोल पाहिजे. तेव्हा आनंद सागर काय म्हणले की तुम्ही मला कैकेयी शोधून आणा, मग मी तुम्हाला कैकेयीचा रोल देतो. कौशल्या शोधून आणा, कौशल्या, मग मी तुम्हाला कैकेयीचा रोल देतो म्हणले. तर शेवटी त्यांना कौशल्याचा रोल करावा लागला आणि त्यांचे म्हणजे जे खरोखरच्या आयुष्यातले त्यांचे मिस्टर बाळधुरी हे त्या कार्यक्रमामध्ये दशरथाचा रोल केला आणि ह्यांनी कौशल्याचा रोल केला. तर बऱ्याच सिनेमामध्ये दोघांनी, नवरा आणि बायकोनी एकत्र रोल केलेला आहे. आणि लग्न झालं त्यांचं तरी पण त्यांनी म्हणजे हे पिक्चरमध्ये काम करायचं सोडलेलं नाही. असं त्या काळातसुद्धा म्हणजे साथ देणारी लोकं होती की बाबा बायकोनीसुद्धा आपल्याबरोबर काम केलं पाहिजे. तर <clears throat> अशी ही पडद्यावरची जोडी बाळधुरी आणि जयश्री गडकर, कुणाकुणाला ही दोघे पण माहीत आहेत. थोडक्यात काय, जुन्या गोष्टींना उजाळा चालू आहे. बरेच जण माझे व्हिडिओ बघत नाहीत, बघू कधीतरी बघतीलच, एवढं काही एकदम बघणार नाहीत असं काही नाही. तर जरा व्हिडिओ बघा, कसे वाटतात व्हिडिओ ते पण सांगा तुम्ही. तुम्हाला एक माहिती सांगते. पहिलं कसं होतं माहिती आहे का, गाण्यामध्ये पिक्चर कळत होता आणि गाण्यांमधून भावना सांगत होते ते, अशी ती पहिली गाणी होती. तर त्यांनी म्हणजे सूर्यकांत मांढरे त्या पिक्चरमध्ये होते आणि सुलोचना दिदी त्या जयश्री गडकरची वहिनी होती. तर त्या आल्या होत्या माहेरी आणि त्यांना आली होती आपल्या नवऱ्याची आठवण. तर त्यावेळेस त्यांनी ते गाणं म्हणलं होतं, वाट पाहुनी जीव शिनला, असं हे त्याच्यावर त्या गाण्यावरती त्यांनी ते ते म्हणजे चित्रित केलेलं गाणं आहे ते.
तर पहिले असे पिक्चर होते आणि आता पिक्चर कुणीकडं असतो, त्याचे ते काय म्हणायचं, ते भाव कुणीकडं असतात आणि काय कुणीकडं असतं काही कळत नाही. तर पहिले पिक्चर तुम्ही नक्की बघा, त्याच्यातनं थोडंफार तरी काहीतरी घेता येईल असे पहिले पिक्चर होते. आता काही त्या पिक्चरमध्ये अर्थ नाही, त्याच्यामध्ये काय नाही, सगळा नुसता चोथा आहे. तर प्रसिद्ध अशी अभिनेत्री आणि सौंदर्याची मूर्ती म्हणतं उदाहरण जर म्हणलं ना तर जयश्री गडकर. मला तर म्हणजे भरपूर भरपूर असे सिनेमे दिलेले आहेत त्यांनी. 5 दशकं गाजवलेले आहेत म्हणल्यावर त्यांनी किती पिक्चर केलेले असतील हे तुमचं तुम्हीच समजून घ्या. मराठी पिक्चर, हिंदी पिक्चर आणि बाकीच्या भाषेंमध्ये सुद्धा त्यांनी पिक्चर केलेले आहेत. तुम्ही आवर्जून जयश्री गडकरचे पिक्चर बघा, तुम्हाला 100% पिक्चर आवडतील. कारण आणि जे पहिले पिक्चर होते ना ते एकत्र कुटुंबाने बघण्यासारखे पिक्चर होते. आता तसे एकत्र बघून बघण्यासारखे पण पिक्चर राहिलेले नाहीत. कुठं पण काही पण धागा धिंगा चालू असतो. जुने पिक्चर आवर्जून बघा, कारण खरोखर त्या पिक्चरमध्ये अर्थ होता. आता काय अर्थ नाही राहिलेला. तर पडद्यावर गाजलेली म्हणजे जयश्री गडकरबरोबर बऱ्याच हिरोनी कामं केलेले आहेत, पण जास्तीत जास्त सूर्यकांत मांढरे आणि जयश्री गडकरची जोडी गाजलेली आहे. अरुण सरनाईक आणि जयश्री गडकर, परत बाळधुरी जयश्री गडकर, परत एक गाजलेली अभिनेत्री आणि 5 दशकं राज्य केलेली, फिल्मसृष्टीवरती 5 दशकं राज्य केलेली अशी ही अभिनेत्री.